हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi News.
पोलीस प्रशासनासमोर तक्रारदार आणि गौण खनिज उत्खनन करणारे भिडले एकमेकांसमोर. मी कोणत्याही प्रकारे गौण खनिज चोरी केली नाही, सतीश महाले मला फसवण्याचा प्रयत्न करत आहेत, भूषण वाघ. धुळे शहरातील लळिंग परिसरातील गट नंबर 78-1 न्यायालयीन वाद सुरू होता, परंतु जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सुमारे 9 एकर जागा विनोद मित्तल व दिनेश अग्रवाल यांनी खरेदी केली होती. परंतु अवधान येथील काहींनी विना परवानगी तिथून गौण खनिज चोरी करत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष सतीश महाले यांनी समक्ष येऊन पाहणी केली असता त्या ठिकाणाहून 2 जेसीबीच्या सहाय्याने डंपरमध्ये गौण खनिज नेत असताना आढळले. तात्काळ तहसीलदार, पोलीस अधिकारी यांना बोलावून ते दाखवण्यात आले व संबंधित चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष सतीश महाले यांच्याकडून करण्यात आली. या संदर्भात जेसीबी मालक अमोल भदाणे व भूषण वाघ म्हणाले की आम्ही कोणत्याही प्रकारे गौण खनिज चोरी केलेली नाही. रस्त्यावर पडलेला खड्डा बुजवण्यासाठी रस्त्याच्या बाजूला असलेल्या शेतामधून छोटासा मुरुम रस्त्यावर टाकला आहे. या संदर्भात शिवसेना महाप्रमुख सतीश महाले यांनी आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच आमचे जेसीबी चालक व भूषण वाघ याला मारहाण केली आहे. या संदर्भात सतीश महाले यांच्यावर मोहाडी पोलीस स्टेशन येथे तक्रार केल्याची माहिती भूषण वाघ यांनी प्रसार माध्यमांना दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
गट नंबर 78-1 या जागेचा न्यायालयामध्ये वाद चालू होता. त्या वादाच्या अनुषंगाने न्यायालयाच्या माध्यमातून या ठिकाणी कोर्ट कमिशनर पण त्या जागेच्या बाबतीत नेमला गेलेला होता आणि 78-1 हा जो गट नंबर आहे या गटाची रीतसर कलेक्टर साहेबांकडून परवानगी प्राप्त करून 9 एकर जागेची खरेदी ही विनोद शेठ मित्तल आणि दिनेश रसिकलाल अग्रवाल यांच्या नावाने रीतसर रजिस्टर खरेदी झालेली. अनेक महिन्यांपासून या ठिकाणाहून या 78-1मधून भूषण पाटील आणि अमोल पाटील राहणार अवधान यांनी यांचे दोघं JCB आणि 3 ते 4 हायवाने दिवस रात्र या जागेतून मुरुम काढत होते अशी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर ते त्या टायमाला जी माहिती मिळाली ते रात्रीच्या वेळेस उत्खनन करत होते. मला खात्री पटत नव्हती, परंतु आज मी स्वतः समक्ष या ठिकाणी येऊन हे दोघं एक पोकलँड आणि एक JCB या ठिकाणी रंगेहात पकडलेले आणि दोघं गाड्या त्या ठिकाणी त्यांनी त्या ज्या फॅक्टरीमध्ये ते मुरुम भराव करत होते त्या फॅक्टरीच्या आवारामध्ये ते दोघं हायवासुद्धा त्या लागलेले आहे. या दोघं हायवांनी आणि या पोकलँड आणि JCBनी या अमोल पाटील आणि भूषण पाटील यांनी या आमच्या खाजगी जागेतलीच नव्हे तर पत्रकारांनी आणि प्रशासनाने आत्ताच आज जितेंद्र पापळकर साहेब कलेक्टर महोदय यांनी चार्ज घेतलेला आहे. यांनी अवधानची गावठाण असलेल्या MIDCच्या तलावालगतची जी जागा आहे त्या संपूर्ण जागेचं सुद्धा मोजमाप करावं. तिथला सुद्धा मुरुम कमीत कमी 5-10 कोटी रुपयाचा मुरुम या अमोल पाटीलने आणि भूषण पाटीलने त्या ठिकाणाहून मागच्या 1-1.5 वर्षामध्ये चोरून नेलेला आहे आणि या सगळ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मुरुम भराव केलेला आहे. आम्हाला या ठिकाणी जास्त काही वादावादीचा विषय नाही आहे. जे पण काही आहे नियमाने या ठिकाणी कारवाई व्हायला पाहिजे. बाकीच्या गोष्टींच्या बाबतीत प्रशासन काय कारवाई करते ते प्रशासनाचं लुकआउट आहे, परंतु आमच्या या जागेतून ज्याची रीतसर खरेदी विनोद शेठ मित्तल आणि दिनेश रसिकलाल अग्रवाल या नावाने रीतसर जी खरेदी झालेली आहे त्या जागेतून आज मुरुम चोरी करत असताना एवढ्या 1-1.5 महिन्यापासून जे चालू होतं आज रंगे हात दिवसा पकडण्यात आलेलं आहे. पाऊस चालू असताना यांना वाटलं होतं की इथं कोणी येणार नाही.
साधारण किती डंपर इथून
आज या ठिकाणाहून जी मोजमाप जर केलं तर कमीत कमी 400 ते 500 डंपर मुरुम या ठिकाणाहून काढण्यात आलेला आहे. या 78 1 या जागेमधून 400 ते 500 डंपर.
तात्या? मागणी.
त्या जागेवर माझं फॅक्टरीचं काम चालू आहे. तरी सतीश महाले इथे आले, त्यांनी माझ्या माणसाला मारलं, पोकलेनवाल्याला मारलं, JCBवाल्याला मारलं, चाब्या हिसकून घेतल्या आणि दादागिरीने शिव्यागाळ केल्या. 2 तास त्यांनी शिव्यागाळ केल्या. इथे आम्ही रस्ता खराब होता म्हणून रस्ता बनवत होतो. जागा त्यांची नाही, जागा मालक हे आहे माझ्या बाजूला, यांच्या नावावर जागा आहे. तर यांनी हे दादागिरी गुंडगिरी करायचा प्रकार केलेला आहे. तर रीतसर आम्ही याच्यावर कारवाई करणार आहे. आणि त्यांचं या क्षेत्रामध्ये, या एरियामध्ये त्यांचा काही संबंध नाही. इथे येऊन दादागिरी करणं शिवसेना महाप्रमुखला बिलकुल शोभत नाही.
त्यांनी तुमच्यावर आरोप केले की बिना रॉयल्टीचे भर केलेली, या संदर्भात काय सांगाल?
सगळं माझ्याकडे पूर्ण कागदपत्र आहे. रॉयल्टी मी भरलेली आहे. 6 महिन्यापासून माझं काम चालू आहे. सगळ्या गोष्टी मी रॉयल्टीने जाणतो आहे. आणि 6 महिन्यापूर्वी या बांगूर नाना सर्कल नानाकडे मी माझं ॲप्लिकेशन दिलेलं आहे की काही जे काही असेल याच्या व्यतिरिक्त पैसे लागत असतील तर ते तुम्ही माझ्याकडनं रितसर घेऊन घ्यायचे रॉयल्टीचे. असं ॲप्लिकेशन पण आहे, ते तुम्हाला देऊन देईल मी.
आतापर्यंत किती पैसे रॉयल्टीचे भरले तुम्ही?
ते तर आता मोजावं लागेल ना, पूर्ण बॉक्स पाहिले तुम्हाला दाखवून देईल मी.
तरी अंदाज.
सर, तुमच्याकडून काय मागणी केली त्यांनी?
हे बंद करा, नाही तर पैशाची मागणी केली आणि माझ्या माणसाला मारलेलं आहे त्यांनी. आणि जो प्रोक्लेनवाला आणि JCBवाला त्याला पण मारलेला आहे. तो गुंड माणूस आहे का?
तर ते ते हा अवैध म्हणताय, ही जमीन आमच्या मालकीची आहे.
हां,
मग कितपत खरं आहे?
मालक इथे उभे आहे ना तुमच्या समोर, हे मालक आहे ना, उतारा चेक करा ना तुम्ही.
मला तुम्ही उतारा 78 78 1.
78-1, 78-2 तुम्ही उतारे चेक करा.
उतार्यावर तर आजचा उतारा आहे ना, फ्रेश उतारा, मालक तर हे आहे ना.
तुम्ही आता काय मागणी करणार प्रशासनाकडे?
ठीक आहे, चला.
मागणी काय, चूक काय केली आहे आमची?
त्यांच्यावरती कारवाई.
आणि मी दादागिरी करून मारायचं आमच्या माणसांना, त्याचा काय संबंध इथे यायचा?
आणि आम्ही इथं कुठल्या प्रकारचं गौण खनिजचं आम्ही हे नाही केलं, फक्त एवढं एक आमच्या इथं गाड्या फसत होत्या.
हे रस्ता खराब आहे म्हणून हे इकडचा माल काढून इकडे टाकतोय. खड्डा आहे तिथे.
आणि जर त्यांनी सांगितलं तर इथून इथून आम्ही माल काढलाय तर दाखवून द्यावा, कुठं इथं नवीन कोरलेलं दिसतंय, बघून घ्या तुम्ही, व्हिडिओ शूटिंग करून घ्या.
15 वर्षापासून इथे खड्डा आहे.
ओके.
कुठं तुम्हाला असं वाटतं की इथून मुरुम कोरलाय? फक्त आमचा इथं गाड्या फसवत आहे म्हणून आम्ही, आणि ते बी जागे मालका रितसर विचारून आम्ही काम करत होतो.
ओके.
नमस्कार. आज आदरणीय शिवसेना शिंदेगट महानगर प्रमुख आदरणीय सतीश तात्या महाले यांनी येऊन एक JCB Poclain कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता आणि कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता जमा केले. त्यांचा आरोप होता की त्यांच्या स्वमालकीच्या जागेतून JCB मालक आणि पोकलँड मालक अमोल भदाणे आणि भूषण वाघ यांनी गौण खनिजाची चोरी करून जिथे काबरे सरांची साईट चालू आहे त्या साईटमध्ये किंवा रस्ता बनवण्यासाठी त्यांनी त्याचा वापर केला. त्यांच्या मालकीच्या जागेतून गौण खनिजाची चोरी करून त्याचा वापर केला आणि वापर करत असताना त्यांनी त्यांचे सगळं साहित्य जमा केलं आणि स्पॉटवर उपस्थित मालक भूषण वाघ आणि कॉन्ट्रॅक्टर सुपरवायझर या दोघांना त्यांनी मारहाण करून अत्यंत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. आणि त्यांचा आम्हाला फक्त मंडळीच्या वतीने त्यांना फक्त एकच प्रश्न आहे की तुमच्या कोणत्या गौण खनिजाची चोरी केली आणि अत्यंत अर्वाच्य भाषेत त्यांनी जी शिवीगाळ केली, आमचा विरोध फक्त त्या गोष्टीला आहे. त्यांनी सर्वतोपरी शासकीय मदत घेऊन त्यांना जे काही शासकीय लेवलवर जी काही यंत्रणा राबवायची त्यांनी ती राबवावी, परंतु त्यांनी जी काही अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली ते त्यांच्या पदाला शोभत नाही आणि त्यांनी केलेल्या अर्वाच्य शिवीगाळाचा आम्ही समस्त ग्रामस्थ अवधानवासियांच्या वतीने निषेध तर करतोच, परंतु पुढच्या वेळेस त्यांनी कृपया याचं भान ठेवावं ही त्यांना नम्र विनंती करतो.
पदाचा गैरवापर केला.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.